नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा निकालाचा अंदाज घेण्यासाठी आम्ही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांना भेटतो आहोत, त्यांच्या मनातील अंदाज घेत आहोत. आपण सध्या आहोत शाहूवाडी आणि पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील पन्हाळा या ठिकाणी पन्हाळा गडावरती आलेलो आहोत आणि ज्येष्ठ आपल्या सोबत आहेत रामचंद्र काशी, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांचा अंदाज नेमका काय आहे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाबाबत, हा अंदाज आपण जाणून घेण्यासाठी त्यांच्याकडून त्यांची मतं आणि एकंदरीत काय होऊ शकते या मतदारसंघात हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, एकूणच जर या शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाचा आढावा घ्यायचा झालं तर कसं सांगाल, काय अंदाज आहे आपला?
शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विनय कोरे यांना प्राथमिक स्वरूपात म्हणजे पहिल्यापासून एकतर्फी निवडणूक वाटत होती आणि प्रचारातही त्यांनी चांगली पहिल्यापासून आघाडी घेतली होती. पण शेवटच्या टप्प्यात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी प्रचारात आघाडी घेत ही निवडणूक अत्यंत चुरशीने आणि अटीतटीची अशा पद्धतीनं अंतिम टप्प्यावर येऊन ठेपली आहे. तर निकाल कुणाच्या बाजून लागल हे नेमकं आता उद्या मतमोजणीनंतरच समजेल.
आता निकाल कुणाच्या बाजूने लागेल हे आपण सांगू शकत नाही, पण आपण एवढं तरी सांगू शकतो की कुणाच्या काही जमेच्या बाजू असू शकतील. विनय कोरे एका साईडला असतील आणि सत्यजित आबा एका साईडला असतील, तर अशा कोणत्या विजयाच्या जमेच्या बाजू आहेत ते त्या जमेच्या बाजू त्यांना फायदेशीर ठरतील.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे डॉक्टर आमदार विनय कोरे यांना जमे जमेची बाजू म्हणजे एक म्हणजे ते महायुतीचे उमेदवार, सत्ताधारी जे काही राज्यात सत्ता सरकार आहे त्यांचे ते त्या आघाडीचे ते जनसुराज्य पक्ष त्यांचा समावेश असलेला पक्ष आणि ते विद्यमान विद्यमान आमदार आहेत. त्याचबरोबर त्यांनी गेल्या अलीकडच्या जी दहा वर्षात जी काही मोठ बांधलेली आहे म्हणजे सत्यजित पाटलाच्या गटाची किंवा शाहूवाडीतली जे त्यांचे खंदे कार्यकर्ते होते ती फळी जी काय त्यांनी तोडून तिथले कार्यकर्ते आपल्याकडे घेऊन त्यामुळे गोकुळ दूध संघाला किंवा जनसुराज्या माध्यमातून जिल्हा परिषदला किंवा वारणा उद्योग समूह किंवा इतर गोष्टीत जे काही त्यांना सामावून घेतलेलं आहे त्यामुळं त्यांची भक्कम बाजू, त्यात दुसरी भर म्हणजे ही लाडकी बहीण योजना, त्यामुळं ते टॉपलाच आहेत, यात काही प्रश्नच नाही.
आता एकंदरीत आम्ही शाहूवाडी मतदारसंघामध्ये फिरत होतो, शाहूवाडी पन्हाळा केला, ग्राउंड रिपोर्ट घेतला, लोकांच्या मनातील प्रश्न आणि एकंदरीत ह्या काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या हे जाणून घेतल्या. असं आम्हाला वाटत होतं पहिल्यांदा की एका साईडला विनय कोरेंचं पारडं थोडं जड वाटत होतं त्यावेळी, आणि ज्यावेळी जसं जसं निकाल मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं वारं फिरत गेलेलं आपल्याला पाहावयास मिळालं.
वार
काय सांगाल त्याबद्दल?
तसं पहिल्यापासूनच म्हणजे अर्ज भरल्यापासून आमदार विनय कोरे यांचं पारडं एकतर्फी जडच वाटत होतं. अगदी शेवटच्या दोन तीन दिवसापर्यंत की विनय कोरे एकतर्फी निवडणूक घेतील असंच चित्र होतं. पण शेवटच्या दोन तीन दिवसात सतीश पाटलांची जी काही प्रचाराची आघाडी जी घेतली, त्याचबरोबर त्यांना स्वाभिमानीचा जो काय त्यांना पाठिंबा मिळाला, त्याचबरोबर विरोधी गटाची जी काही नाराज लोक आहेत ती त्यांना थोडंफार त्यांच्या जवळ गेले आणि ही एकतर्फी वाटणारी निवडणूक अगदी चुरस निर्माण होईल अशा पद्धतीवर येऊन ठेपली. आणि प्रत्यक्षात जर बघितलं शाहूवाडीत, शाहूवाडीच्या दौऱ्यात आम्ही आता शाहूवाडीत फिरलो तर प्रत्यक्षात लोक बोलून दाखवत नाही आहेत, पण मतदान बाकी सतीश पाटलाला करतील असा एक अंदाज त्यातून दिसून येत आहे. त्यांच्यातून जर बघितलं तर एक स्थानिक आमदार आहे, गेल्या वेळेला खासदारकीचं जे काय मतदान झालं त्यात पराभव झाला, हे कुठेतरी त्यांच्या जिव्हार लागलेला आहे. यातून लोकांचं जरा आकर्षण आहे त्यांच्यामध्ये.
लोक उघड येऊ शकत नाहीत, पण लोकांची कुठेतरी सुप्त लाट ही अंतर्गत आबांच्या बाजूने आहे असं म्हणावं लागेल.
होय होय होय. काय झालेलं आहे आता सत्ताधारी आमदार विनय कोरे असल्यानं आणि त्यांच्या आता जी काय म्हणजे की वारणा उद्योग समूह आहे, त्यांचे कर्मचारी आहेत किंवा जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी आहेत, तसं सतीश पाटलाची जमेची बाजू आता सध्या स्थितीला काही नाही आहे. त्यामुळे लोक उघड बोलून दाखवत नाही. त्यामुळे मतदान कशा पद्धतीनं होतंय म्हणजे गप राहून काय झालंय, जनसुराज्याची लोक जितकी उघडपणे बोलतात तितकी सतीश पाटलाची लोक गटाची उघडपणे बोलत नाही, होय म्हणतात, एवढाच विषय आहे. नेमकं ही गोष्ट आपल्याला निकालानंतर लक्षात येईल.
जर पन्हाळा आणि शाहूवाडी जर आपण पकडलं तर कोणता भाग असा त्यांना वाढत जाईल आणि कोणता भाग त्यांना पॉझिटिव्ह राहील आणि निगेटिव्ह राहील असं कोणता आपल्याला वाटतं? पन्हाळ्यामध्ये काय होऊ शकते आणि शाहूवाडीत नेमकं काय, आपला एक अंदाज म्हणून आपला पत्रकारितेचा एकूणच ज्येष्ठ अंदाज काय असेल?
आता पन्हाळा तालुक्यातली जी काही प्रमुख गावं जी आहेत त्यामध्ये पन्हाळगड आहे नगर परिषद, आसुर्लं पोर्ला आहे, ज्योतिबा आहे, कोडोली आहे, सातवे सावर्डे आहे. या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष विनय कोरेंना अगदी चांगल्या पद्धतीने मतदान होणार आहे. आणि त्या तुलनेत जर बघितलं तर ह्या गावातील सतीश पाटलाचा गट नसला तरी पण तीस ते पस्तीस टक्के मतदान म्हणजे हे पण चांगलंच म्हणावं लागेल, कारण गट त्यांचा नाही आहे, उमेदवार कार्यकर्ते नाही आहेत आणि ऑटोमॅटिकली मतदान त्यांना तीस पस्तीस टक्के मिळते. ही त्याची जमिनीची बाजू आहे ना. झालं. आता छोटे छोटे जर गावात जर विचार जर केला पन्हाळा तालुक्यातल्या, तर साठ चाळीस, साठ टक्के जनसुराज्य आणि चाळीस टक्के सत्यजित पाटील.
सत्यजित पाटील.
आता उदाहरणार्थ जर का कोतोलीत आम्ही जर कल बघितला तर कोतोलीत जनसुराज्याचं नेटवर्क मोठं आहे. जिल्हा परिषद सदस्य तिथं शंकर पाटील यांचं गाव ते, पण अलीकडच्या काळात तिथं आता ग्रामपंचायतीला सत्तांतर झाला आणि प्रकाश पाटील तिथं आता शिवसेनेचे म्हणजे सतीश पाटील गटाचे सरपंच आहेत. तर तिथं असं म्हणतात की आम्ही जनसुराज्यपेक्षा एक तीनशे ते चारशे तर मतदान आम्ही इथं आम्ही जास्त येणार. ही मोठ्या गावात झालं. आसुर्ले बोर्लेसारख्या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाची मोठी ताकद आहे, पण त्या ठिकाणी पण अंतर्गत वाद यातून सतीश पाटलाला मतदान होणार आहे.
सर, एकंदरीत आपण आता सांगितलं की एकूणच पन्हाळा तालुक्यातील प्रमुख गावांचं, प्रमुख जिल्हा परिषद मतदारसंघाचं आपण माहिती सांगितली, कुठं कसं काय निकालाचं चित्र दिसेल. तसंच शाहूवाडी मतदारसंघामध्ये नेमकं कसं चित्र पाहायला मिळेल?
आता शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातली जी काही गाव, शाहूवाडी तालुक्यातली जी गावं जी आहेत ती डोंगराळ भागात पूर्ण वसलेला आहे आणि माजी आमदार सत्यजित पाटील हे त्या भागातले आहेत. तर एकंदरीत त्या भागात जर चित्र जर का बघितलं तर बांबोड्यापर्यंत सावकारांचं वातावरण अगदी फुल दिसतंय, पण सरूड परिसरातून असं जर का मालकापूर परिसर, शाहूवाडी परिसरात जर गेलं तर तिथं निम्मा निम्मा कल दिसतो. सावकार निम्मा आणि सत्यजित पाटील निम्मा असा कल दिसतो. त्याच पलीकडं जी काय डोंगराळ भागात जी गावं जी आहेत त्या भागात सावकारने विकास केलेला आहे, त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर लोक मतदान करणार का स्थानिक उमेदवार म्हणून मतदान करणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. तो तसाच भाग राहिला. परत पन्हाळा आणि शाहूवाडी आणि पन्हाळा जोडणारा म्हणजे बांबोडेपासून घुंगूर बांधोडेपर्यंतचा जो भाग आहे तो पण भाग तसा म्हणजे अगदी एक असा डोंगराळ भागात आणि ग्रामीण भाग आहे.
ग्रामीण भाग.
पण त्या भागात पण जर बघितलं तर कल दोघांनी निम्मा निम्माच कल आहे, म्हणजे की इकडं पन्नास टक्के आणि तिकडं पन्नास टक्के. मग कोणत्या मुद्द्यावरती तर लाडकी बहीण मुद्द्यावरती एक प्रभावी ठरू शकते शाहूवाडीत.
शाहूवाडी.
हा, दुसरी गोष्ट म्हणजे काय की शाहूवाडी तालुक्यात तरुणांना औद्योगिकीकरण काय नसल्यामुळे नोकऱ्यांची संधी काय नाही आणि महाविकास आघाडीचे आता जी काय तिथं शाहूवाडी तालुक्यात औद्योगिकरणासाठी जे काही आता जागा बघितल्या त्यामध्ये तरुणांचं जे मतदान जे आहे ते मतदान जनसुराज्याला होईल असा एक अंदाज.
जर शाहूवाडी आणि पन्हाळाचा विचार केला तर ठामपणे असं आपण काय सांगू शकता की ही सीट बाबा ह्या उमेदवाराच्या पारड्यात पडू शकते?
नाही, तसं सांगू शकत नाही.
सांगता येत नाही, क्लिअर सांगता येत नाही.
कारण का सुरुवातीपासूनच एकतर्फी वाटणारी निवडणूक अंतिम टप्प्यात ही अगदी चुरस अटीतटीने चुरस निर्माण झालेली आहे. आणि अगदीच म्हणजे कसं की एक वेळी सत्यजित पाटील तीनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी निवडून आले होते
हा हा दोन हजार चार साली
दोन हजार चार साली. तर नेमकं काय होईल म्हणजे हजार दोन हजार पाच हजार अशा मतातच काहीतरी कोणतरी येऊ शकतं.
ही सीट निवडून येऊ शकते.
कारण एखादं गाव जर का थोडंसं वरचढ झालं एखाद्या नेत्याला तर तेवढ्यावर ते हजार दोन हजार मतावरच येईल असा अंदाज सर्वांच्यातून व्यक्त होतो.
हे शाहूवाडी आणि पन्हाळाचा जर विचार केला तर एवढी अत्यंत एकदम चुरशीची हजार दोन हजार मध्ये सीट खेळू शकते.
हो, हजार दोन हजार ते पाच हजार पाच हजार कारण का की वस्तुस्थिती तशी झालेली आहे की बॅलेन्सच झालेला आहे मतांचा निम्मा निम्मा.
हा
कारण का की इकडं जनसुराज्य महायुती महायुती जनसुराज्य सावकार आणि सावकारांचे निकटवर्ती कार्यकर्ते आणि त्यांचा विकास. दुसरीकडं महाविकास आघाडी महाविकास आघाडी महाविकास आघाडीचे उबाठा गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील त्यांचे वडील पण आमदार होते आणि शाहूवाडी तालुक्यातले ते स्थानिक असल्यामुळं त्यांचा शाहूवाडी तालुक्यात गट आहे जमेची बाजू आहे.
त्यांची जमेची बाजू असू शकते.
तर हे पन्हाळा तालुका आणि शाहूवाडी तालुका असा दोन्ही मुद्द्यावरती जर बघितलं तर सध्या त्याला पन्नास पन्नास टक्के मतांची बेरीज दोघांच्याकडे पण वाटते.
हम्म.
फक्त काय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बेरोजगारांना काम, म्हणजे शाहूवाडीसारख्या ठिकाणी आता बेरोजगार लोकांना काय तरुणांना काम नाही आहे या मुद्द्यावरती, आणि सावकार आता जे काय उद्योग समूह आहे या माध्यमातून तरुण वर्ग जो काय आकर्षित होईल यातून ह्या सगळ्या जमेतनं जास्त काही नाही, साधारणतः हजार ते पाच हजारच्या या मतामध्येच कोणतरी निवडून येणार.
हा. हम्म. यामध्ये निवडून येऊ शकते. धन्यवाद.